पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार अधिकच कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला सहा हजार रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पती व पत्नीच्या नावावर शेती असली तरी केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी पतीचे मानधन आता रोखण्यात आले असून शेतकऱ्यांना हे मानधन मिळणार नाही. राज्यातील एकूण साठ हजाराहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना वीसवा हप्ता देण्यात आलेला नाही. केंद्राने पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता दोन ऑगस्ट रोजी दिला. याचा लाभ राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावावर दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी असणे आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येणार आहे. कुटुंबाच्या व्याख्येनुसार पती, पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील मुलांसाठी हा हप्ता लागू आहे. काही कुटुंबात पती पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे, मात्र पत्नीचा सुरू ठेवला आहे. केंद्राच्या या नवीन नियमामुळे राज्यातील साठ हजार शेतकऱ्यांना फटका बसला आहे, मात्र त्यांच्या पत्नीला हप्ता देण्यात आला आहे. दरम्यान नमो शेतकरी सन्मान योजनेतील दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता मंगळवारी वितरित केला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना याचे ऑनलाईन वितरण केले जाणार आहे.